मी थांबलो चालेल का?
आणि क्वेश्चन मार्क होता आणि पाठीमागे टीप लिहिली होती, कम्प्लीट आन्सर.
नाव सांगा तुमचं.
मी गौतम धनवले, पंढरपूर तालुका संघटक, भारतीय बौद्ध महासभा या ठिकाणी अ, धम्मपरिषद कुर्डवाडी येथे आयोजित केलं आहे.
बाबासाहेबांनी दोन
तर या ठिकाणी पुस्तकाचं स्टॉल, परत अ, झेंडे आणि बाबासाहेबांनी बुद्धांच्या अतिशय सुंदर अशा मूर्त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. तरी सर्वांनी या ठिकाणी त्या मूर्त्या किंवा पुस्तकं आपण ज्ञानाचं प्रतीक बाबासाहेबांनी दिलं आहे, तरी ते आपण घेऊन जायचं आहे. या ठिकाणी अतिशय सुंदर असे पुस्तक आलेले आहेत आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम कुर्डवाडी या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आपल्या संस्थेचे अध्यक्ष भीमरावजी आंबेडकर साहेब यांचे या ठिकाणी भाषण चालू आहे. तरी मी एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.